नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दिवसांदिवस क्राईम वाढत चाललेला आहे. क्राईम वाढत जाण्याचे कारण काय? नशाच्या व्याधीन झालेली आहे युवक पिढी, नशाच्या एधीन झालेले आहेत, आहारी गेलेले आहे नशाच्या. नशा अनेक प्रकारच्या नशा आहे. त्या ड्रग्सचं नाव बी येत नाही मला. त्या ड्रग्सचं नाव काय म्हणतात त्याला, ते त्या बिळी बी सिगरेटमध्ये ओढल्या जाते, गांजा ओढल्या जाते, अफीन ओढल्या जाते आणि दारूची नशा केल्या जाते. कोणत्या कोणत्याने दारू भेटत आहे? मंदिराच्या सहाऱ्यानं, दुकानाच्या सहाऱ्यानं, दवाखान्याच्या सहाऱ्यानं, टपऱ्याच्या सहाऱ्यानं जागजागी दारू विकल्या जात आहे. त्याच्यामुळं क्राईम वाढत आहे, गुन्हेगारी वाढत आहे. हे समाजानं उपदेशाने सुधरत नाही, कायद्याने सुधारले पाहिजे. म्हणून मला विनंती करायची आहे राज्य सरकारला, केंद्र सरकारला, तुम्ही याच्यावर लक्ष द्या. आपल्यापाशी गृह विभाग आहे, गृह विभागाला सांगा याच्यावर जास्त लक्ष द्या. पुड्या खर्रे सडत चालले तोंड, जवान जवान पोट्टे सडत चालले तोंड, ऑपरेशन होऊन राहिले. आ असं करता येत नाही त्याला, असं बोट जात नाही, असं असं तर करता वाचता येते का तोंड त्यांना? नाही, जेवण जात नाही. हे निकाल कल्ले हे जे गुलाबे मिळून आलेले असते, ट्रान्सफर जे मिळालेले असते, याच्या कारण काय? तुम्ही म्हणसाल हे बी जबाबदारी पोलीसवाल्याची आहे का? सरकारची जबाबदारी आहे. सरकारचे नशा पाणी बंद करण्याची सरकारची जबाबदारी आहे. जब तो सरकार ने नशा बंद कर ली, मानो या ना मानो हमने पीना छोड़ दी. गाणं आहे ना जुनं एक. म्हणण्याचा अर्थ सरकारच काही करू शकते, कायद्यानंच काही होऊ शकते. दारूबंदी सरकार करू शकते, गांजाची बंदी सरकार करू शकते, प्रत्येक गोष्ट कायद्याने होऊ शकते. मित्र, काही फायदा नाही हो. नंतर आ नाही करतायत, आप डॉक्टरले दाखवता आपण, घास तोंडात जात नाही पोटामध्ये. डॉक्टर म्हणते खर्रे खात होते का? हो. काहून हो? मग ऑपरेशन करायला लागते, असं फार ते आडवं तिडवं निकाल, मग टाचे पडते, मग जेवता येत नाही, नुसतं ज्यूस नाकातून नळ्या टाकून राहते, बेडवर पडते. मित्र भेटायला येते, जे दारू पित होता सोबत ते, जे खर्रा खात होता आपल्या सोबत ते भेटायला येते, त्याला बोलता येत नाही, कारण बोलले तर टाचे तुटते. मग डोळ्यातून पाणी येते, डोळ्यातून पाणी, ते पाणी दिसते. मग आप मित्र म्हणते रडू नको, रडू नको, तू दुरुस्त होय, मावर तेच वेळ येते, याच्यावर तेच वेळ येणार आहे उद्या अंदर नाही सोडला तर. गुटके सोडा, खर्रे सोडा, नशापासून दूर राहा. त्यावेळेस काय वाटते मग?
मरने वाला कोई जिंदगी चाहता है जैसे, हम तुम्हें चाहते हैं जैसे, मरने वाला कोई जिंदगी चाहता है जैसे, हम तुम्हें चाहते हैं वैसे, हम तुम्हें चाहते हैं जैसे. कुछ फायदा नहीं बाद में, सब पहिले करना पडता हो. नाही म्हणते मी लोकासारखा खर्रा खात नाही, मी एक खर्रा दिवसभर खातो, मी लोकासारखी दारू पित नाही, नाईन्टी मध्ये माग बस होते, संध्याकाळच्या दोन पाहिजे बुवा. अरे बंद कर ना संध्याकाळच्या दोन वाल्या, मरत का लेका लढतं ना मग बाजीवर मित्र भेटायला आला की. एक बहुत खराब बात है मित्रों, कुछ फायदा नहीं है, कोई किसी का नहीं. अपना जो शरीर संपत्ती सगळ्यात मोठी संपत्ती आहे. हे जे शरीर संपत्ती आहे निसर्गानं घडवलेली, निसर्गानं घडवलेली संपत्ती, शरीर संपत्ती डबल येत नाही. माणसाचा प्रत्येक अवयव कामाचा आहे, तुमचं सगळंच कामाचं आहे. किडण्या, फुफ्फुस, त्याला म्हणतो वा वाल, जे काय ते लिव्हर, प्रत्येक गोष्ट माणसाची कामाची आहे. ते खराब होते, डॅमेज होते, आपल्याला वरून माहीत होत नाही, अंदरून खोकला खोकला झालेला असते. त्याचा बोलला तर बोलता येत नाही त्याला. पाच किलोचं वजन एक हातात उचलत नाही तो खोकला झालेला माणूस. अरे काऊन रे? हम्म, हम्म. अबे बंद करणं नाटकं, पुड्या पाड्या खाणं. सांगायचं तात्पर्य मित्र, उपदेशाने लोक सुधरत नाहीत. गाडगे बाबा सांगून गेले, तुकडोजी महाराज सांगून गेले, संत कबीर सांगून गेले, अनेक संत सांगून गेले, पण लोकांना ऐकलं नाही. म्हणून याच्यासाठी काय सरकार आहे, ते राज्याचा असो की केंद्राचा असो, कायदा आहे, कायद्याने दुरुस्त होतात हे लोक. नंतर कुछ फायदा नाही. बेडवर पडल्यावर सगळं दिसतात तिथे, कुछ फायदा नाही हो बापू, पस्तावसाल. माझी युवा पिढीला विनंती आहे, सोडा रे बापा, काही मजा नाही रे बापा, देवाची शपथ मजा नाही. छोड दो सब, कुछ पड़ा नहीं. अनाज और पानी, अनाज और पानी खाओ, कुछ नहीं होना बाकी इंसान को जगने के लिए. काही लालूच नाही पाहिजे, काही भ्रष्टाचारी नाही करावं लागत ना, काही लाचलुचपत घ्यावं लागत नाही. हे कशासाठी घेता तुम्ही? शोक पाण्यासाठी घेताय तुम्ही, टेबला खालून टेबलाच्या वरून शोक पाणी करासाठी घेता. बंद करा शोक पाणी. जे कर्ज आपले मेहनतीचे आहे त्याच्यात खुश राहा, मस्त राहा, आनंदानं राहा. युवा पिढीला माझी विनंती करण्यात आहे, पुन्हा घेत आहे की तुम्ही हे नशा पाणी बंद करा, बंद करा, बंद करा. कायद्याने याच्यावर सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे, लक्ष द्यायला पाहिजे म्हणजे द्यायला पाहिजे. बेडवर पडल्यावर काही मजा नाही. मग म्हणतो ना आपण, कुछ काम की बात नाही है. असं वाटते देवा मी आता डबल खात नाही रे बाबा, दुरुस्त होत, पण होत नाही रे बेटा. डॉक्टर म्हणते तुमचं सगळं निकामी झालेलं आहे, म्हणते निकामी झालेलं आहे, कुछ फायदा नाही. म्हणून सगळं नशा पाणी बंद करा माझ्या युवक मित्रांनो, बंधू भगिनींनो. याच्यावर माझ्या माझी विनंती हात जोडून आहे तुम्हाला युवकांना. आणि कुछ पडेवा नाही उसमें, सरकारने याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.